अमल महाडिक साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज नागावमध्ये आयोजित केलेल्या या सभेसाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या आदरणीय शौमिका महाडिक वहिनी, कृष्णराज महाडिक साहेब, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय आणि या सभेसाठी उपस्थित असलेल्या सगळ्या लाडक्या बहिणी, भावानो, शेतकरी मित्रांनो, निवडणूक ऐन रंगामध्ये आलेली आहे आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना शेतकरी संघटनेचे जालंधर पाटील या व्यासपीठावरती कसे काय असा प्रश्न अनेकांना पडला असेल. पण गेल्या काही दिवसामध्ये या kolhapur जिल्ह्यामध्ये काही अकल्पित अशा घटना घडल्या आणि त्या घटनेमध्ये शिवसेनेमध्ये साधारणतः प्रवेश करण्याचा एक योग आला. अमल महाडिक साहेब, आदरणीय आप्पा, आदरणीय मुन्ना साहेब यांचे राजकीय चळवळीतले गेले अनेक वर्षाचे सौहार्दाचे आमचे संबंधही आहेत. पण या सभेला येत असताना मी गुलाल घेऊन आलोय हे तुम्हाला अगदी आवर्जून सांगतो. कारण 2014ला ज्या वेळेला अमल साहेब उभा राहिले आणि 14 दिवसामध्ये ती निवडणूक जिंकत असताना एका बाजूला राजू शेट्टी होते, दुसऱ्या बाजूला सदाभाऊ खोत होते आणि तिसऱ्या बाजूला मी प्रचाराच्या रणधुमाळी होतो आणि त्यावेळेला अमल साहेब महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये aamdar म्हणून गेले. 2019ला काही कारणानं आम्ही महाविकास आघाडीबरोबर गेलो, त्यावेळेला ज्यांच्याकडे गेलो त्यांना गुलाल मिळाला. आता 2024ला अमल साहेबांच्या बाजूने आल्यानंतर हा गुलाल निश्चितपणानं अमल साहेबांच्या डोक्यावरती पडणार आहे. म्हणजे जेव्हा आम्ही सोबत येतो तेव्हा विजयाचा गुलाल घेऊन येतो. दक्षिणेची लढत ही महाराष्ट्रातल्या 288 लढतीपैकी एक हाय व्होल्टेज अशा स्वरूपाची लढत आहे आणि या महाराष्ट्राच्या कुरुक्षेत्रावरील ही जी लक्षवेधी असं हे जे युद्ध आहे, हे युद्ध अमल महाडिक जिंकणार आणि जिंकणारच. भावानो, 28,000 महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायती आहेत, 354 तालुके आहेत आणि 36 जिल्हे आहेत. एवढ्या व्यापक पटलावरच्या या महाराष्ट्रातली ही एक हाय व्होल्टेज अशी लढत आहे. सगळा महाराष्ट्र या लढतीकडं नजर ठेवून आहे. अशा वेळेला तुम्हा सगळ्यांच्या खांद्यावरती एक जबाबदारी आहे. मी एवढंच या ठिकाणी म्हणेन की माझा आता या ठिकाणी एक हिंदुत्ववादी मित्र बोलला, त्याच्यात सुरात सूर मिसळून मी असं म्हणेन की आम्ही जेव्हा तलवार बाहेर काढतो तेव्हा त्याला रक्त लागल्याशिवाय ती आम्ही म्यान करत नाही.
आणि आता तलवार बाहेर उपसलेली आहे तर अमल साहेबांचा विजय हा निश्चित आहे. म्हणजे दात वाटेल तिथं खुपसायचे नाहीत आणि एकदा खुपसले तर पुन्हा मोडले तरी बाहेर काढायचे नाहीत. हा शेतकरी बाणा घेऊन या निवडणुकीला आम्ही भावानो सामोरं जातोय. आणि मला शौमिकाताई विश्वास आहे की या दक्षिणेमध्ये या वेळेला भूकंप घडणार आहे आणि अमल साहेब आमदार होणार आहेत, लक्षात घ्या. आणि विजयाचं तोरण हे आप्पांच्या बंगल्याला या वेळेला निश्चितपणानं शोभणार आहे. एक चक्रव्यूह असा अमल साहेबांच्या सभोवती उभा केला जातोय, पण मला विश्वास आहे, लक्षात घ्या, महाभारतीय कुरुक्षेत्रावरती सुद्धा अभिमन्यूला असाच घेरला, पण तो चक्रव्यूह भेदण्याचं सामर्थ्य अभिमन्यूमध्ये होतं, तसाच हा चक्रव्यूह अमल साहेब भेदणार आहेत हे लक्षात घ्या. राजकारण हा एक माइंड असा गेम आहे, चांगल्या माणसांना मारण्याचं तो काम करतो. म्हणून राजकारणामध्ये जाणारा वाजंत्री नको भावानो, लक्षात घ्या. मातीला न्याय देणारा आमदार त्या सभागृहामध्ये जायला पाहिजे आणि मातीशी इमान राखणारे अमल साहेब हे निश्चितपणानं विजयी होणार आहेत. बोलीवरती बोलणारा गडी आम्हाला नको आहे, लक्षात घ्या. एका बाजूला उद्योग जगतातलं शिखर गाठणारं त्यांचं यश तुम्ही पाहताय, रुबाब नाही, नम्रता, सौजन्यशीलता अमल साहेबांच्याकडं पदोपदी मी पाहतोय. म्हणजे कुठल्याही प्रकारचा श्रीमंतीचा गर्व नाही, थाटमाट नाही आणि अशी माणसं राजकारणामध्ये फार अपवादानं पाहायला मिळतात. म्हणजे खरं तर महाडिक साहेबांच्या घरामध्ये सगळ्यात नम्रता घेऊन जर कोण आलेला असेल शौमिका वहिनी, तर मला असं वाटतंय अमल साहेब आहेत. मुन्ना साहेबांच्या वरती कृष्णराज मी अन्याय करत नाही, पण ती सौजन्याची जी शिदोरी आहे ना, ती कुठंतरी अमल साहेबांच्या रक्तामध्ये मी पाहतोय. कार्यकर्त्या भावानो जागवा. राजकारणामध्ये खुज्या माणसांच्या सावल्या लांब व्हायला लागल्यात, त्यामुळं सूर्यास्त जवळ आलाय. याच माणसांना कुठंतरी तुम्हाला रोकावं लागेल. ही निवडणूक प्रश्नावरती होत नाही, ही निवडणूक वेगवेगळ्या अँगलनं घेरण्यासाठी साधारणतः उभी आहे असं मला वाटतंय. मी शेतीमध्ये स्वप्न पेरणारा माणूस आहे. गेल्या 25-30 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये असा जिल्हा नाही, असा तालुका नाही की मी ज्या ठिकाणी शेतीचं स्वप्न उभं केलं नाही आणि त्याच शेतीला न्याय मिळण्याच्या अनुषंगानं आयुष्य खर्ची केलेला मी एक माणूस शेतकरी चळवळीतला तुम्हाला आव्हान करतोय की या वेळेला विधानसभेमध्ये अमल साहेब जायला पाहिजेत. 2017-18ला ज्या खताच्या किमती होत्या त्याच्यामध्ये आता 52 पटीनं वाढ झाली.
ठिबक खताच्या किमती 85 पटीनं वाढल्या, तणनाशक कीटकनाशक 80 पटीनं वाढली, शेतमशागतीमध्ये 30% वाढ झाली, पेट्रोल डिझेल PVCच्या किमतीमध्ये 110 पटीनं वाढ झाली, शेतमालाच्या किमती मात्र 15 ते 20 पटीनं वाढल्या. मी 1986ला प्राध्यापक म्हणून लागलो, त्यावेळेला माझा पगार 1630 रुपये होता. 2021ला मी ज्या वेळेला निवृत्त झालो त्यावेळेला माझा पगार 2,54,000 रुपये होता. म्हणजे माझा पगार हा 86 ते साधारणतः 2021 मध्ये जवळजवळ 200 पटीनं वाढला. जर तुम्हाला सांगतो या पट्टीमध्ये जर ऊसाचा दर वाढला असता तर आज टनाला किमान 50,000 रुपये तुम्हाला मिळाले असते. आणि 50,000 रुपये जर टनाला मिळाले असते तर शौमिका वहिनी आमचा शेतकरी बाप असं म्हटलं असता, अशा साध्या खुर्चीवरती मला काय बसायला येत नाही, गालीच्या घेऊनच मी साधारणतः तुमची सभा ऐकायला येतो. पण हे झालं नाही, लक्षामध्ये घ्या. आणि जो संघर्ष आहे ना तो त्याच्या विरोधामध्ये आहे. आता निश्चितपणानं 50,000 रुपये दर दिला तर साखरेचा दर काय व्हायला पाहिजे हा प्रश्न तुमच्या समोर येणार आहे. पण या दुराव्याची जबाबदारी कुठंतरी शासनानं स्वीकारायला पाहिजे असं मला वाटतंय. म्हणजे मला जर साधारणतः महागाई भत्ता जर 200 पटीमध्ये वाढला असेल तर शेतीमध्ये जर हा महागाई भत्ता 25 पट जरी तुम्ही वाढवला तरी सुद्धा किमान ऊसाला 12,500 रुपये टनाला आम्हाला दर मिळू शकतो. साखर आणि सगळी विक्रीची धोरणं वगळून जो काही दुरावा राहतोय ना त्याची जबाबदारी शासनानं उचलायला पाहिजे. कारण आज शेतीमध्ये आमची पोरं रमायला तयार नाहीत आणि शेतीतल्या मुलाला कुणी मुलगी द्यायला तयार नाहीत. म्हणजे आजही नागाव सारख्या या गावामध्ये किमान 35च्या पुढचं किमान 200 ते 300 गडी अजून तसंच आहेत याची मला जाणीव आहे. याच्यापेक्षा आणखी शेतीचं वाटोळं राज्यकर्त्यांनी किती करायचं हे तुम्ही ठरवा आणि मग आमचा लोकनेता कसा असावा याची साधारणतः मांडणी करा. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला काही विश्वासदर्शक असे चेहरे पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये एक एकनाथ शिंदेंचा चेहरा मला दिसतो, देवेंद्रजी फडणवीस यांचा चेहरा दिसतो. मला भटाळलेपणानं बोलायची भावानो सवय नाही, पण गेल्या साधारणतः 2.5 एक वर्षाच्या कालावधीमध्ये एकनाथ शिंदेनी जे काही निर्णय घेतले ते ऐतिहासिक निर्णय आहे असं मला वाटतो. कारण जर पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घ्यायला नामदेव पायरीचं दर्शन घेतल्याशिवाय विठ्ठलाच्या दर्शनाला पूर्णत्व येत नाही, तसं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेच्या नाथ पायरीला नमस्कार केल्याशिवाय राजकारणाची मांडणी होऊ शकत नाही. हे भावानो कुठंतरी वास्तव डोळ्यासमोर घ्या. कारण जवळजवळ या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये इथं मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणी सगळ्या बसलेल्या आहेत आणि शौमिकाताई याच तुमच्या सगळ्या बहिणी अमल साहेबांना आमदार करणार आहेत याचा मला विश्वास वाटतो, लक्षात घ्या. कारण 46,000 कोटी रुपये लाडक्या बहिणींना देत असताना, लाडक्या भावांच्यासाठी 5-5.5 हजार कोटी रुपये साधारणतः देत असताना तिजोरीवरती पडणारा बोजा, महसुली येणारी तूट मी साधारणतः अवेरत नाही, पण कुठंतरी आमच्या घरामध्ये 1500 रुपये आले. अगदी माझी बायको सुद्धा परवा मला म्हणाले, आता तुम्ही आम्हाला अमक्याला मत टाका म्हणायचं नाही, कधी नाही, ते 1500 रुपये तरी आमच्या नावावरती द्यायचं काम ज्या एकनाथ शिंदेने आणि ज्या देवेंद्र फडणवीसांनी केलं, मी मत त्यांना टाकणार आहे. बाई म्हणलं मी तर प्रवेशच केलाय, त्यामुळे तुझं मत आता सत्कारणी लागणार आहे. आणि याच महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी आपल्याला न्यायापर्यंत घेऊन जाऊ शकतात. तुम्हाला सांगतोय का की महाराष्ट्राच्या राजकारणाचा जर तुम्ही बारकाईनं अभ्यास केला तर 7.5 HP पर्यंतच्या मोटरीना वीज सवलत दिली की नाही आपल्याला? उच्च दाबासाठी 1 रुपये 16 पैसे आणि लघु दाबासाठी 1 रुपया हा वीज सवलतीचा दर निश्चित केल्यामुळं या महाराष्ट्रातल्या 10 लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला. हे नाकारू नका, लक्षामध्ये घ्या. जाहीरनाम्यामध्ये असणारी शेतकरी कर्जमाफीची योजना असेल, 45,000 गावांना पाणंद रस्ते करण्याचा निर्णय असेल, सौर ऊर्जेचा विचार जो केलेला आहे तो सुद्धा उद्याच्या काळातला एक रामबाण अशा स्वरूपाचा आमचा शेतीवरती उपाय आहे भावानो. आणि हे निर्णय घेणाऱ्या, हे निर्णय अंमलामध्ये आणण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना विराट संख्येनं तुम्ही विजयी करा आणि अमल साहेबांना वाजत गाजत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवा, एवढीच तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.